बेल्ट दाखव, बेल्ट दाखव.
मी कोणा जायचे?
तुम्हाला सांगत कुठं जायचं, तुम्ही डबा घ्या तुमचा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी लय कुद्धरीचे काम होते आज, त्याच्यामुळं असं हे बघा, हे ट्रॅक्टरचं आहे ना, कुठे गेला? हा नाही, कुठे गेला ट्रॅक्टर? हां, हे इकडं 20 फार इकडे वाटतं. त्याचे ते पात्याचे थोडेसे एक 2-3 पाट तुटून गेले दगडामुळं. काल ते बदलू राहिलो, ते बदलून घेणार आहे. आणि गोरपणला जवळ केला जायचं आहे. हां, कोणचं कोणाला मर्दी. आणि निवडलाच फायनल झाला आहे आपला, ते साल्याचं बदलून घ्यायला लागेल. तार पुसून घ्या बरं पहिल्यांदा, कारण की त्याचं ती आपण चेक केलं नाही ट्रॅक्टरची आधी. गोरपाळून जायचं आज याला जवळ केला आणि याला जायचं बहादुरीला. ट्रॅक्टर चेंज झाले आज. मग या लेमकनचं फन पाहुणे गोण्याचं लक्षात राहू बरं का. अय थांब, इथून थांब. फन इथं पावली सोडून ठेवली इथं. आपला हा नागर आहे. काय आहे? टाकून घ्या, पूल करून घ्या. नाही तर न्यू हॉलंडचं काम पक्क झालं आपलं एकदम क्लिअर, तुला काही विषय नाही. आणि इकडं चालू याचं झाले का तेवढं नट कापून घेशील का ना? ठीक आहे, मग आता लव चाललं इकडे रोटरी मारायला. आणि आपण आवरून लवकर झाला आपला गौरव पाहुण्यासोबत, काय विषय नाही. रोटरी ना फक्त चेन कवर लावायचं राहिले आणि एक पट्टी लावायची राहिली, बाकी काहीच नाही, क्लिअर झाली. ते बी दुपारून करून घेऊ आज. ठीक आहे, तर चला आता यायला काढून देऊ सगळ्याला लवकर, मग निघू. आपला अजून याचं हे काढायचं, तार काढायला लागेल त्याला. पाहुणे डबा घ्या तुम्ही, मस्त डिझेल टाका. नट किती घेतले? हो, नट किती घेतले? नट किती घेतले? किती आधी किती?
आधी काय त्याच्यात 7-8 रुपये.
अजून 4-5 घेऊन टाका. कस का तो वावर? हा नेवाला नट घेतोय तो. आता हे क्लिअर झाला, हा निघणार आहे. बघूया आता किती यायचं का किती. करण नट किती घेतले तू?
नट भरपूर
किती?
20-15.
20 15 15 20 म्हणते. 20 पायवर निघणार आहे. गौरव पाहुणे पण निघू राहिले आता, कारण काहीतरी सापडलं पाणी. तुला काय लाग राहिलं? तुटून राहील तार का? ए पकड कुठे ते या अर्जुन बस ना गौरव पाहुण्याच्या
नाही पाहिजे.
आप्पाच्या
आपण काय
मोठी पकड कुठे टाकली निळी?
ते बसत नाही तिथं.
उभी लावायची नाही तर
उभी लावून
आता विषय असा आहे, पकडी कुठं गायब झालं हो अचानक बाहेर सगळ्या. हा कुबटा बिबटा मध्ये गेली. सकाळी सकाळी लय कुठं नाही काम राहते मोकर ये डोक्याला ताप आहे ना, नाकात जखम झाली लढी. कुठं होती घेती जा पटापटा घेतो टाकली. ठीक आहे चला आता निघू आपण निघू लवकर. चालेल करणचं झालं आता काम, करण निघाला का आणायला जायला. मागे जाऊ दे करण. इकडं हा नागर असल्यामुळे इकडं अडचण आली बस बस. किंवा ठीक आहे, सलीमची वाट पाहिलं, सलीम निघणार आहे. ठीक आहे आता आपण चाललोय पंपावर जाऊ. ट्रॅक्टर तर काढून दिले, आता आपण चाललोय पंपावर. पंपावर जाऊन गाडी थोडंसं पेट्रोल टाकून घेऊ आणि त्याच्यानंतर जाणार आपण जवळक्याला गोर पाहुणे. आता जवळक्याला जायलाच लागेल कारण तिकडं गोर पाहुणे माहीत नाही वावर आणि नवीन माणूस त्याच्यामुळे आपल्याला जाण्याची. ठीक आहे आता आपण निघायचं इथून आणि जाऊ पंपावर, डिझेल टाकू, पेट्रोल टाकू गाडीत निघू. आपल्याला जायचं होतं जवळक्याला. आपला ते ट्रॅक्टर चालू होता आणि याचा फोन आला, ट्रॅक्टरने पाणी फेकलंय म्हणून. आता ट्रॅक्टरचं पाणी फेकायचं एक काम झालं की बेल्ट तुटून गेला हा ट्रॅक्टरचा, बघू शकता. हा बेल्ट तुटला त्याच्यामुळे त्याच्यावर लक्ष आलं. आणि विषय असा टेम्परेचर मीटरचं खराब होऊन गेलं म्हणून हा मॅटर झाला. हा लवकर लक्षात आलं म्हणून काही नाही, समजा बेल्टवर लक्ष ठेवा कारण की बेल्ट खूप महत्त्वाचा ट्रॅक्टरसाठी, अवघड आहे. हा जातो बेल्ट घेतो लावून घेतो. तर आता बेल्ट घेतलाय आपण आणि निघालोय. बेल्ट दाखव, बेल्ट दाखव. बेल्ट घेतलाय आणि निघालो आता ट्रॅक्टर बेल्ट लावून घेऊ. आपला पिंपळाव जायचंय, काय खरं वाटत नाही आपला अजून. ठीक आहे चला. फायनली आलोय ट्रॅक्टर बशी, जोडलाय बेल्ट, बघू शकता बेल्ट क्लिअर केला ट्रॅक्टर. आणि हात बघा, हात बघा माझे कसे झाले बेल्ट लावून. तिथं तिथं थोडंसं की ना काळं होतं त्याच्यामुळे इतके हात वाईट आले. ठीक आहे तुला जेवण करायचं अजून ना? ट्रॅक्टर इथं एवढंच माझं मारलं दोन वेळा. आता एक एक ट्रॅक्टर तिकडे लावून तिकडे घेईन, तिकडे जेवण करून शेडक पाणी नाही इकडं, तिकडेच घे शेडक. ठीक आहे हां मग काय तिकडे जाऊ ना. तर दिलं ते ट्रॅक्टर चालू करून आता जेवण करतोय. आता मला लागली भूक, त्याच्यामुळे आता मी पण चाललो गेलो घरी. हात धुतले, नाकामध्ये काळी घरी जाऊन आपल्याला हँडवॉश धुवायला लागले, त्यावर ती क्लिअर होती. ठीक आहे चला, इथं पाईप गाडी लावली होती आपलीकडं. नेऊ का आपण आता एवढं वर पाण्याचं करायला पुरं भरपूर टाईम लागेल त्याला. आपण नेऊ घरी, शॉर्टकट जातो बागा बागेत.
जेवण खावण केलंय आता तटमध्ये एकदम व्यवस्थित जेवण बिवण केलं. त्याच्यानंतर आपली रोटर आवळून घेतली आणि निघालो आपण आता देवा जायला. देवाचं ट्रॅक्टर चालू इकडं कुबोटा रेजर मारला आणि आपला जायचं हे झालं, जायचं आपल्याला लवला आणायला वणीला. वाकार थंडी आहे आणि आपण आज काय स्वीट शर्ट घातलंय, त्याच्यामुळं काही विषय नाही. इथं काय बा तेच कळणार मला बी. ठीक आहे, आपण जाऊ आधी आता आधी लवलं देवा जाऊ, चक्कर मारू, तिथून पुढं आपण लवकर जायचंय. ठीक आहे, चला आता झालं इडलं, जाऊ पुढं वणीला. आलो देवाकडं आपण. बघू शकता यावर आपलं रेझर मारायचं काम चालू आहे. अरे बाप, हा हा, रेझर मारायचं काम चालू आहे एकदम ओके मध्ये देवाचं. आणि आता एवढं मारून गेलो तो, एवढं मारून गेलं आपण जायचं आपलं उणीला. आता मग हायर असतं म्हटलं जाऊन येऊ, नको वाढायचं काम व्हायला नाही का. तर पोहोचला आपण उणीत. आता लव येतोय पाय पाय पडून, कारण की टाइम झाला, मध्ये थोडस अडचण आली ती, त्याच्यामुळं झाला विषय. आणि आपण आता लवकर भाई साहब थंडी आहे आज, थंडी आहे. तर आलोय आता घरी जस्ट नाव बघू शकता गाडी लावून दिली इकडं आता मग एकदम ओके. ठीक आहे, मोकर थंडी आहे आमच्या आज. ठीक आहे, चला हा एवढं व्हिडिओ संपवू, भेटूया उद्या. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सपोर्ट करा. ठीक आहे, भेटूया उद्या.